पाहिजे. हा, आणि खाली बघ, कोण आलं का मला कळवायचं.
तुम्ही काय करताय?
मी विश्रांती घेतो आता.
विश्रांती?
हा.
विश्रांती कशाला घेता?
तुझ्या मनानं काय घेऊ?
विश्रांती घेऊ नका.
मग?
चीज सामान घ्या.
आणि निवत घेऊन या तिकडून काव काव करत. तुझ्या आईचा शाळा. हा तिकडं. कोण आलं का मला कळवायचा.
सांगतो महाराज.
हा.
महाराज, अंगावर पाहतो का?
अरे नालायका, शाळेच्या माग होता का काय तो?
काय झालं?
अरे अंगावर.
आणि काय म्हणतो?
काय नाही म्हटला. ये इकडे, इकडे ये.
अरे वा, या ठिकाणी आरामखोर बसलाय, पण असू द्या, थोडा वेळ आपण त्याची गंमत केली पाहिजे. महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद असो बालका.
मागे, मागे.
मी मागचाच बोलतोय, मागचाच बोलतोय.
आता मरतोय.
कोण रे तू, इथं का आलात?
महाराज, मी एक गरीब आहे हो.
हा? गरीब?
हो.
मग सांग, तुझ्या आई बापानं तुला गरीब का काढला?
का काढला?
अरे मागे, मागे.
मागचाच बोलतोय, मागचाच सांगतोय.
आता मरतोय.
महाराज, गरीब आणि श्रीमंत ठेवणं ही काय माणसाच्या हातात आहे का?
हा?
परमेश्वराने ठेवल तसंच राहील.
परमेश्वर?
हो.
अरे वा, परमेश्वर. मग तुला इकडं पाठवलंच कशाला?
आपल्या चरणाजवळ कुठली तरी नोकरी मिळेल या उद्देशानं आलो आहे.
अरे मूर्ख माणसा, नोकरी का तुझ्या बाप घरची पेंड आहे का?
बाप घरची पेंड?
अरे माग, माग.
अरे मागचा पेटू दे, मला पुढची जनता वाचवायची आहे.
काला काशी.
नोकरी पाहिजे.
हो, नोकरी.
एक नोकरी शिल्लक आहे, तुझ्या हातून होईल का?
कोणती?
आमच्या वडिलांनी पंढरपूरच्या कार्तिकीमधनं 12 घोडे आणलेत, 12.
बर.
मागे.
मागचाच बोलतोय. त्या 12 घोड्याच्या तबेल्यात राहायचं आणि त्या घोड्याचा बंदोबस्त करायचा. ही गोष्ट अरे तुझ्या हातून होईल का?
महाराज, ते तुमची नोकरी मी आनंदाने करण्यास तयार आहे.
हा? अरे वा, इमानी दिसतोय बेटा, इमानी दिसतोय.
बाय बाय महाराज.
बेटा.
हा जोडीदार.
काय तुझ्या ध्यानातच येईना.
अरे
मार खायची अवलादी.
अरे तू इकडे ये, याला घोडीच्या तबिल्यात ने.
कुठं ने म्हणताय महाराज?
घोडीच्या तबिल्यात घेऊन जा याला.
महाराज, मी घोडीच्या तबिल्यात त्यांना नेत नाही.
हा. नेत नाही?
परवा दिवशी तुम्ही मला सांगितलं त्या घोडीला पाणी पाजायला न्यायला.
वा.
मी वड्याला नेली घोडीला पाणी पाजाय.
हा.
पाणी पाजलं.
हा.
आणि येता वेळ त्या घोडीवर बसताना त्या घोडीनं मागटल्या पायानं लांजी घातली.
वा. तुला?
झीट येऊनच पडलो.
वड्या?
माणूस मला उठवायला नव्हतं. तेव्हापासून मी ते घोडीकडे जात नाही, त्या घोडीच्या तबिल्याकडे पण जात नाही. माझ्या काम मा हातनं होतच नाही.
काय भाकड कथा सांगतोय?
का?
अरे वा, परवा घोडी वड्यात नेऊन काय करत बसला होतास? तुला पाहिलं का घोडी वड्याकडे पळती आता?
आला का काय मी घोडी फळवी येडा फिडायच काय घोडीवर बसायला लागलो होतो मी बारका, आणि त्या घोडीवर बसायचं होतं मला जागा पुरणा म्हणून.
म्हणजे काम तुझ्या हातून होत नाही.
की माझ्या हात होत नाही, तुमचे तुम्ही जावा महाराज.
चाल हो इकडं. गाय राख्यानं गाय बांधून राखली तर मालक तिला बांधून ठेवाल का?
जावा तुम्ही महाराज.
हा, स्वतः मला जावं लागल. चल रे हो पुढं.
चल रे हो पुढं. चल रे हो पुढं. काय जीवाला शरम वाटते की नाही तुझ्या?
आणि तुम्ही होता काय?
मग कोण होत?
मला माहीतच नाही. हे तुझ्या आईचा शाना तुझ्या.
मागे मागे म्हणतोय तर.
नाही, तुझी बसायची जागा आहे काही?
नाही नाही, ही जागा माझी नाही.
मग का बसला?
मला हेच बस म्हणलं हो.
ये बसला. तू बस म्हणतोय. तू बस म्हणला का?
भले वा, आता मात्र तुमची मात्र बघा
झाली मात्र. हा?
बिगर कामाचा हातपाय ते हातपाय नेमका केंद्र बघून हातपाय. उद्या जर केंद्र बिघडलं तर ह्याच्या आईच्या काय टीव्हीला ऐकावं.
या बसावं महाराजांनी बघावं, मला हाकडून द्यावावं.
बघा, अशी तुझी भावना.
बरं, मी नका म्हणत होतो त्या खुर्चीवर हेनच बसवलं
हा
मी काय ह्याला बसवलं माहित आहे का महाराज?
हा, कशाबद्दल?
त्या खुर्चीचा पाय मोडला होता, काल नीट करून आणला.
हो, होय.
तुम्ही जर एखादी वेळेस काकासाहेब तुम्ही जर अचानकपणे येऊन बसला असता आणि ती जर पाय अचानकपणे नसताच दुरुस्त झाला आणि जर ती मोडलाच असता तुम्ही खाली पडला असता तर अपमान कोणाचा झाला असता दरबारात?
हा, बर बर, होय, हो, अपमान माझा झाला असता.
महाराजांना.
आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणून ह्याला जरा ओझं टाकून बघ म्हणलं तरी कायमचाच बसला.
हा, काय कायमचा बसलो,
वा, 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 वा.
कायमचा बसलो.
अरे, अडचणीत लागतंय की.
हा,
आज मी बसायला आज तुम्ही येऊन बघायला गाठच पडली.
हो हो,
जाऊ द्या, मनुष्य जन्म चुकीचा पुतळा असतो.
बरोबर आहे.
माणूस कधी जरी जन्माला विद्वान आलेला असला तर कधी ना कधी त्याच्या हातून चूक होत असते.
चूक होतच असते.
माझ्या हातून तशीच घडली असेल.
बरोबर आहे.
मी पाया पडतो, माफी मागतो, मी तुमच्या बापावाने आहे.
माझ्या बाबा माझा बाप होतोय, बाप होतो.
तुम्ही कुणी आमच्या बापावानी.
नाही नाही, हा माझे बाप हो.
नाही नाही, नका हो, तुम्ही आमच्या बापावानी.
अरे हो बाबा.
नका, चुकून गेला शब्द.
पण मी म्हणतोय ना हो म्हणून.
यायला विचारून.
यायला, यायला विचारू. हा.
काकासाहेब, हेच लायकीच आहे.
नको म्हणतो
एवढ्याचा एवढा झाला तरी तुला अक्कल नाम सुनियन गोदिडे नाम उस्त्र. तुला काय कळतंय का?
काय झालं?
की रागा वैतागानं म्हणतो तो व्हा बाप, व्हा बाप.
हा.
आणि तू कुशाल म्हणतो या तुमच्या आईला विचारून.
यायला विचारू.
आता त्यांच्या आईला विचारायला त्यांची आई काय नाही म्हणणार आहे का?
आणि आमच्या अशी रिकामीच आहे म्हणून.
कळलं का आता तुला, कळलं का? होय रे, जाऊ दे बाबा गाढव.
हा, कोण गाढव?
त्यो गाढव.
हा, तो गाढव.
हा, त्यो गाढव. त्याच्या काय नादाला लागता?
हो.
काकासाहेब.
काय रे?
अमोल ढोकरे यांच्याकडून मला 21 रुपये बक्षीस आले, धन्यवाद.
का माझं पडलेलं घेतलं रे? काकासाहेब.
हा.
झाल्या गेल्या गोष्टी जाऊ द्या.
बरोबर आहे.
त्या बघा, त्या बघा.
काय काय म्हणलं?
हळूच माझ्या कानात म्हणतोय.
काय म्हणतोय?
राष्ट्राचं प्रधान द्यायचं आणि यांच्या डोक्याला तेल तर आहे का?
माझ्या डोक्याला ते
अरे, खाली बघ. यायला त्यांच्या अन्नावर आपण जगलो.
जगला.
आणि त्यांच्या डोक्याच्या तेला पातोर निघाला.
तेलापर्यंत.
अरे ती तेल लेतेल नाही तर राखेल वतून घेतील.
नाहीतर पिटवून घेते. अरे, बोलताना सुद्धा लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
बसल्यावर उठा येत.
अरे, काय अक्कल आहे तुम्हाला? कुणाला काय बोलावं याची कल्पनाच नाही.
अर्जुन माळे यांच्याकडनं हा 21 रुपये आहेत ते.
काय रे? इकडे या. अरे, तुम्हाला काय अक्कल आहे?
अक्कल नाही हो, होती पण आम्ही इकली.
इकली काय?
एक.
अरे, आजची काय खबर तुम्हाला माहित आहे?
हा, मला माहित आहे.
काय रे?
माहित आहे?
हा.
मग कसा ग बसला रे?
मला सांगायचं काकासाहेब, आजची खबर मला माहित आहे.
हो हो.
काय रे?
छका ओपन आलो.
छक्का ओपनला आला आणि कुलूप छक्क्यात गेला. काय झालं? अरे, म्हणजे काय घडलंय का?
हा.
आज आपल्या दरबारात किंवा राष्ट्रामध्ये.
आपल्या दरबारामध्ये हा.